Good morning friends, hello and welcome to the आपल्या यूट्यूब चॅनल AJ Pratik तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही लोक आता विचार करत असणार की या पाण्याच्या मधात आपण काय करत आहोत. सिंगलवाली आपण एक कायाकिंगची बोट घेऊन आलो एकटेच आणि बिलकुल या कोयना रिव्हरच्या मधात. तर आज आलो मित्रांनो आपण तापोड्यामध्ये. सो या जागेवर यायचं कसं आहे, कुठं राहायचं आहे आणि आल्यावर नंतर काय काय गोष्टी करण्यासारख्या आहेत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर नमस्कार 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 मित्रमंडळी, आजच्या राईडची सुरुवात आपण करत आहोत महाबळेश्वरच्या जंगलामधून, म्हणजेच की तापोळा रोडवरून. तुम्ही लोक आता विचार करत असणार की हे भर दुपारी मी कुठून व्हिडिओची सुरुवात करत आहो. ॲक्च्युली आपण पहिले आज एक्सप्लोर केला महाबळेश्वर. तो जर व्हिडिओ तुम्ही नसल बघला तर तो एकदा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहो. महाबळेश्वरमधल्या सगळ्यात सुंदर सुंदरवाल्या पॉईंट्स, सुंदर सुंदरवाल्या जागा आपण कव्हर केल्या आणि आता आपण चाललो आहो तापोळ्याला. मा कसम, या जागेवर चेक करा मित्रांनो. अरे बापरे, पूर्ण माती गिट्टी, किती सुंदर गाव आहे पहा मित्रांनो. बापरे, किती मस्त वाटत आहे. का फिलिंग येत असेल ना या गावामध्ये, बहुतच जबरदस्त ना. आणि हे काय यार, पूर्ण दरड वरड कोसळून आहे इथं. हा, तर आपला पॉईंट असा चालू होता की आपण आता चाललो आहोत तापोड्याला. ठीक आहे, तापोड्यामध्ये जाऊन आपण आज स्टे करणार आहोत. पहा, महाराष्ट्राचं mini kashmir म्हणून ओळखलं जाणारी जागा म्हणजेच की तापोळा, त्या जागेवर आपण आज चाललो आहोत. तिथे एक रिसॉर्ट आपण केला आहे, त्या रिसॉर्टमध्ये जाणार आहोत. त्या जागेवर जाऊन आपण चेक करू की आपल्याला मिनी काश्मीरचा जो फील आहे तो कसा भेटल त्या जागेवर जाऊन. बाजूलाच कोयना रिव्हर आहे, कोयना रिव्हरच्या बाजूलाच ते रिसॉर्ट आहे. तिथं आपण जाऊ, तिथं आपण राहू. कोयना रिव्हरमध्ये उद्या सकाळी मस्तपैकी आपण काय करणार आहोत, उद्या कोयना रिव्हरमध्ये सकाळी सकाळी मस्त आपण करूयात बोटिंग, म्हणजे kayaking, boating, speed boat, paddle boat, या सगळ्या गोष्टी त्या जागेवर जाऊन आपण करू.
आत्ता झाला आहे प्रॉपर हिवाळा चालू मित्रांनो ना, आत्ता या जागेवर येण्याचा मेन सीझन आहे. ठीक आहे, जर तुम्ही लोक हा व्हिडिओ पाहत असणार आणि जर तुम्ही लोक महाबळेश्वरचा जर प्लॅन करत असणार तर तापोळा येणं बिलकुल विसरू नका. एकदम मस्ट विजिट आहे ही जागा, एकदा या. मी पण चाललो, मी पण जाऊन पाहतो का कसा तिथला एक्सपिरियन्स राहील आणि मी तुमच्यासोबत तो एक्सपिरियन्स शेअर करतो. तर हा बहुत जास्त वाला सिनिक रोड आहे मित्रांनो. म्हणजे पहा आजूबाजूला पूर्ण डोंगरच डोंगर आहे. आणि जर रोडची क्वालिटी सांगू तर ठीक आहे, म्हणजे तेवढा काही एकदम ओकेवाला रोड नाही म्हणता येईल, म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शन रोड आहे, बनणं चालू आहे. बा कसा धुवा उडते. तर जर नंबर द्यायचे झाले या रोडला तर मग 5 पैकी 3 देऊ आणि जर 10 पैकी द्यायचे झाले तर 7 नंबर देऊ. आबा हे तर गणित चुकलं वाटतं माझा. हां, 5 पैकी 3 म्हणजे 10 पैकी 6, हां असं राहतं वाटतं गणित. तसं जर सांगू तर मी तो विद्यार्थी होतो शाळेतला <laughs> जो गणिताच्या पिरियडमध्ये 365 पैकी एकही असा दिवस नसन गेला ज्या दिवशी शाळा राहत होती, जेव्हा जेव्हा मी लाता नाही खाल्लो, असा एकही दिवस नसन गेला, एकही म्हणजे एकही. रोज लाता खाणं गणिताच्या मास्तरच्या हातच्या तो आपलं एक कर्तव्य बनलं होतं. पहा आता मित्रांनो, सिनिक रूट काऊन म्हणत होतो या गोष्टीसाठी पहा, कारण दोन्ही साईडमध्ये आहे ना मस्त सोनकीचे फुलं आत्तापर्यंत लागले आहे नोव्हेंबर महिन्यापर्यंत. बाकी दुसरे कुठले फुलंच तर नाही दिसतं आपल्याला तसं, पण सोनकी तर आहे. तर मस्त हिरवं हिरवं पिवळं पिवळं सगळीकडे होऊन आहे, तर फील आहे यार. तर पहा मित्रांनो, आत्ता ज्या दोन मुली थांबल्या होत्या फोर व्हीलर लावून जे बाजूला थांबल्या होत्या ना दोन मुली रोडवरच्या, तर त्या पण फुलं पाहण्यासाठीच थांबले सोनकीचे. ठीक आहे, तर आता ते थांबले, आता पद्धतशीरपणे ते असा गुच्छा करून पूर्ण तिथले फुलं तोडणार आणि नंतर पद्धतशीरपणे एक सेल्फी घेणार. एकानं काय ना होत, एका सेल्फी नाही, मस्त 50-60 सेल्फ्या घेणार. ठीक आहे, नंतर ते फुलं असे कचरा करून तिकडं फेकून देणार आणि जे नाव येणार ते नाव येणार यूट्यूबरवर, कोणत्या ना कोणत्या इन्फ्लुएन्सरवर, की हाच तिथं गेला आला आणि त्यांना खराब केली ती जागा. पण आता जाऊ द्या, का बोलू शकतो भाऊ, सांगूच शकतो म्हणून असा राहते भाऊ, कोणावर भरोसा नाही करावा. वेल, तर या जागेवर मित्रांनो आपण पोहोचलो अशा एका सुंदरवाल्या जागेवर, म्हणजे हा तापोळाकडे जात असतानाचा हा रोड आणि इथून असा जो एक दृश्य दिसला आपल्याला, मा कसम दृश्य, शुद्ध मराठी. एकदा हा दृश्य तुम्ही पण चेक करा.
तर ही आहे मित्रांनो कोयना रिव्हर. जसा हा सूर्य खाली जाईल त्याच्यानंतर या रिव्हरचा व्ह्यू आपल्याला असा सुंदर दिसेल ना मित्रांनो, म्हणजे मजा येऊन जाणार, बहुतच सही. तर जास्त वेळ आपण या जागेवर थांबू नाही शकत, आपल्याला तर रिसॉर्टवर जायचं आहे, कारण त्या दादाचा कॉल आला होता की पटकन या म्हणून, जेवण चालू आहे बा म्हणून. आणि एक पॉईंट असा आहे मित्रांनो या जागेवरचा, जिथं प्रॉपर स्टार बनला आहे असा, म्हणजे 5 असे त्याचे डिझाईन बनले आहे स्टार सारखे सेम. तर या जागेवर मित्रांनो आपण घेतला आहे राईट टर्न आणि आता चाललो आपण एकदम खालीच खाली, कारण की आपल्याला जे ते रिव्हर आहे रिव्हरच्या बिलकुल साईडमध्ये जायचं आहे. आपला जो रिसॉर्ट आहे शिवसृष्टी ॲग्रो टुरिझम फार्म म्हणून, तर तो एकदम रिव्हरच्या बाजूला आहे. तर मे बी इथून 3 किलोमीटर आहे काहीतरी खाली. तर त्या जागेवर जाऊ आणि मस्तपैकी आता करू आपण जेवण, कारण आता कडाड भूक लागली आहे. फक्त सकाळी आपण एक 12 वाजता मॅगी खाल्ली होती, 12 नाही सॉरी 11 वाजता एक मॅगी खाल्ली ना, आता 4 वाजले आहे. तर या जागेवर मित्रांनो आपला आला आहे रिसॉर्ट. तर चला मग पटकन, मी तर बहुत जास्त एक्सायटेड आहो, कारण की <laughs> स्विमिंग पूल वगैरे आहे तिथं. तर जर पॉसिबल झालंच समजा तर स्विमिंग पूलमध्ये आपण आंघोळ करू, अदरवाईज बाथरूमात करू. बाईक कुठं लावू गड्या मी आता. तर या जागेवर तुम्ही येऊन एक सुपरमॅनवाला एक फोटो पण काढू शकता. आपण काढू थोड्या वेळामध्ये. <laughs> इथं मागे येऊन फक्त उभं राहायचं काम आहे. आणि या जागेवर मित्रांनो एक मस्तपैकी स्विमिंग पूल आहे इथं आणि काही लोकांची मस्त आंघोळ चालू आहे इथं. तर या जागेवरचा मेन आपला रूम कसा आहे मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो आता. या जागेवर 4 जण झोपू शकतील अशी उत्तम सोय केलेली आहे मित्रांनो. आणि या जागेवर चेक करा मित्रांनो, मस्तवाला एक आरसा पण ठेवला आहे. हा जो आरसा आहे ना मित्रांनो, याच्या पाठीमागच्या साईडमध्ये आहे ना पडदा आहे, म्हणजे बाथरूमातून. तर तो जर पडदा हटवला तर तिकडून या साईडचं डायरेक्ट दिसते आणि इकडून त्या साईडचं पण डायरेक्ट दिसते. तर एकदम जास्त कपल फ्रेंडलीवाली रूम आहे मित्रांनो ही वाली. आणि प्लस तुम्ही इथं फॅमिलीसाठी पण येऊ शकता. ऑलमोस्ट 4 जण, म्हणजे इथं 2 इथं 2, म्हणजे पहा दोघा दोघांची जागा आहे, बट तिघं तिघं पण झोपू शकता. एवढा कम्फर्टेबल बेड आहे हा. बस इकडे काही सामान लावून ठेवलं आहे आपलं, जुते वुते फेकफाक करून ठेवले आहे. <laughs> हॅलो हॅलो प्रतीक. आणि आता मेन टाईम आहे मित्रांनो बाहेरचा व्ह्यू दाखवण्याचा, तर चला मग. गॅलरीतून आपण जसे बाहेर येतो ना, हा नजारा पाहून तर माझं बिलकुल मन असा मस्त वाटत आहे. हे पहा, इथूनच आपल्याला दिसत आहे कोयना नदी. ठीक आहे, मस्त असे डोंगरवाला इलाका आहे हा, मस्त डोंगर डोंगर आहे सगळीकडं. इथं कोयना रिव्हर आहे, इकडे या साईडमध्ये डोंगर आहे आणि इथं आहो आपण. बाहेर बसण्यासाठी पण मस्त सुविधा आहे. इथं बसून तुम्ही बाहेर काही पण करू शकता, म्हणजे पार्टी करू शकता किंवा बसून गोष्टी करू शकता. गॅलरीतून व्ह्यू पाहिल्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला मी आतमधला एकदा व्ह्यू दाखवतो, म्हणजे स्वर्गाचा. <laughs> तर हे आहे आपलं स्वर्ग. आणि ते जे मी तुम्हाला पडदा सांगत होतो, बाहेरून आतमधले दिसते, आतमधून बाहेर दिसते. हे पहा, <laughs> तिकडचं रूमही दिसत आहे, तिकडे कोणी काही करत राहिलं ते दिसते, आतमध्ये कोणी आंघोळ जर करत राहिलं ते पण दिसून येईल. तर म्हणजे तगडा सीन आहे इथून. तर चला मग आता बहुत जास्त भूक लागली आहे, जास्त टाइमपास न करता आपण जाऊ, जेवण करू, चहा पिऊ पहिले आणि मग मस्तपैकी आपण जेवण वावण करू आणि मग त्याच्यानंतर मग समोरचा काय काय ॲक्टिव्हिटी राहणार आहे मी तुम्हाला ते दाखवतो. या जागेवर आली आहे मित्रांनो आपली चिकन थाळी. मस्त आता टेस्ट घेऊन पाहू आपण कसं आहे ते. या जागेवर आपलं झालं आहे जेवण. आता जेवण झाल्यानंतर आता टाईम आहे म्हणजे सनसेट होत आहे, ठीक आहे. आणि आता एकदम गोल्डन टाईम चालू झाला आहे. तर आपण आता मस्त पद्धतशीरपणे इथं बोटिंग करू. आपण आलो आहे कोयना रिव्हरच्या इथं, म्हणजे आपला जो रिसॉर्ट होता, जो फार्म हाऊस आहे, तो अगदी इथून ना 100 ते 200 मीटर फक्त वर आहे, तिथून चालत यायचं आहे. बट तिथं काही गेस्ट होते, तर त्यांच्यासोबत मग त्यांच्या फोर व्हीलरमध्येच आलो होतो आपण. आणि आपण चाललो आहे आता इथून डायरेक्ट खाली मग. आणि या जागेवर मित्रांनो आता जेवण झालं, जेवण झाल्यानंतर जस्ट आपली टाईम आहे आता बोटिंग करण्याची. तर आपण करू आता मस्तपैकी डोंगा माहोल, म्हणजे डोंग्यामध्ये जो माहोल केला जाते त्याला म्हणतात डोंगा माहोल. तर बघा मित्रांनो, शिवसृष्टी ॲग्रो टुरिझममध्ये जर आपण आलो तर कॉम्प्लिमेंटरीमध्ये म्हणजे आपला जो पॅकेज असणार आहे त्या पॅकेजमध्ये कायाकिंग हे इन्क्लूड असते, कायाकिंग आणि पेडल बोटिंग. तर आपण बस आता त्याचा मजा घेतो मस्त. आणि मागं जस्ट सनसेट होणार आहे, तर बघा किती सुंदरवाला मस्त नजारा दिसत आहे इथून. बल्लवरे नाकवा ओ बल्लवरे रामा.
बहुत जास्त मजा येत आहे मित्रांनो, बहुत खतरनाक वाला फील येत आहे इथं. आणि माहीत नाही इथं खाली किती जास्त खोल असणार आहे. माझी तर खाली पाहायची हिंमत नव्हतं, माहीत नाही मी किती दूर आलो का. <laughs> ते अर्धेपेक्षा जास्त लोक तिकडे आहे. पी हा डोंगा तर एक साईड होऊन राहिला बा, मरते रे. इथं पडलो गेलो ना तर वाचवायला बी कोणी येणार नाही. बघा इथून जर आपण समोर गेलो तर आपल्याला त्रिवेणी संगम पण आहे या जागेवर फिरण्यासारखी जागा. तर या जागेवर पण आपण म्हणजे त्या जागेवर पण आपण जाऊ शकतो त्रिवेणी संगमवर. जाऊ का का असा डोंगा घेऊन? वाह, का शांतता आहे ना, का फिलिंग आहे ना, का रिलॅक्स वाटत आहे, जबरदस्त सुकून आहे यार या जागेवर. जर पहा तुम्हाला तापोड्यामध्ये आल्यानंतर जर अशी बोटिंग वगैरे करायची असेल, कायाकिंग करायची असेल, ते पण एकदम रिलॅक्समध्ये आणि ते पण सेफ्टीसोबत, तर शिवसृष्टी ॲग्रो टुरिझम फार्म जो आहे तिथं या, त्याला व्हिजिट करा एकदा. तिथे येऊन तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायला भेटतील. तर आता मस्त झाला आहे तापोड्याचा सीझन चालू, तापोळा आणि महाबळेश्वरचा. तर या जागेवर या, इथं येऊन व्हिजिट करा, फुल पैसा वसूल जागा आहे मित्रांनो. वेल तर बघा या जागेवर मित्रांनो आपली आता सिंगलवाली कायाकिंग झाली आहे. आता या जागेवर आपण करू पॅडलवाली बोटिंग. शिवसृष्टी ॲग्रो टुरिझमचे जे स्टाफ आहेत ते आपल्यासोबत आहेत इथं, तर आपण त्यांच्याकडून काही इन्फॉर्मेशन घेऊ. इथं या जागेवर आल्यावर म्हणजे या कोयना रिव्हरच्या जर इथं आलो आपण तर आपल्याला काय काय गोष्टी करायला भेटतील. सो दादा आपला काय काय आहे इथं, काय काय करू शकतो आपण?
ही पॅडल बोट आहे, ही कायाकिंग आहे, नंतर वॉटर स्कूटर आहे तिकडे आणि स्पीड बोट आहे.
ओके ओके ओके, बरं,
हे चार ॲक्टिव्हिटीज आहेत इथे.
ओके ठीक आहे. तर हे आपल्या याच्यात इन्क्लूड काय काय असणार आहे पॅकेजमध्ये?
का पॅडल बोट आहे आणि कायाकिंग आहे.
ओके, कायाकिंग म्हणजे हे कॉम्प्लिमेंटरी समथिंग आहे. ठीक आहे, चालेल. तर चला मग मित्रांनो आपण आता जाऊ पॅडल बोटिंग करू. एक जण अजून सोबत पाहिजे होतं कोणतरी, बट कोणीच नाही आता, तर मग आपण एकटेच करून येऊयात.
या जागेवर चेक करा मित्रांनो, का डोंगा बॉल करतो आपण. <laughs> इथं बाजूला एक जण पाहिजे, पण ऍक्च्युली कोणी आहे नाही सोबत, तर म्हणून आपण एकटंच करतो. तर त्याच्यामुळे बोट आहे ना थोडीशी हलकी माझ्या साईडमध्ये झुकत आहे या साईडला, आणि एकटंच पागल्या पिसासारखा आपण मारतो पायडल. या जागेवर आपलं कायाकिंग आणि पेडलवाला बोट जे आहे ते दोन्ही गोष्ट झाल्या आहेत करून. आता आपण जाऊ फार्म हाऊसमध्ये रिटर्न. त्या जागेवर आता काही आउटडोअरवाल्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या पण आपण चेक करू, त्या पण आपण करून पाहू कशा वाटतील त्या. सो चला मग. वेल, तर मित्रांनो या जागेवर झाला आहे आपला कायाकिंग बोटिंग वगैरे करून. आता जस्ट आपण रूममध्ये येऊन टेकलो आहो खाली आणि रूम पहा किती लक्झरियस दिसत आहे. तर 5 मिनटं थांबू मित्रांनो रूममध्ये आणि मग त्याच्यानंतर पुन्हा बाहेर जाऊ, कारण की आता आउटडोअरवाल्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत ते इथं चालू होतील. जे गेस्ट लोक आले आहेत ते काही लेडीज लोक पण आहेत त्याच्यामध्ये, तर त्यांच्यासाठी बॅडमिंटन म्हणा किंवा मग अजून दुसरे दुसरे व्हेरायटीवाले इथं कार्यक्रम चालू होतील. सो ते पण आपण कॅप्चर करू. तर या जागेवर मित्रांनो आपण फक्त 10 मिनिटासाठी झोपलो होतो. तर या जागेवर ते दादा घेऊन आले आपल्यासाठी बार्बिक्यू. <laughs> तर हे खाऊ. तर या जागेवर मित्रांनो खूप सारे वेगळ्या वेगळ्या व्हेरायटीचे इथं आउटडोअर ॲक्टिव्हिटीज आहेत. तर गेस्ट लोक जर आले तर प्रॉपरली इथं एन्जॉय करू शकतात. <laughs> आता मित्रांनो आपली बारी आहे इथं.
अजून खिचा.
कुठं चाललं ते? <laughs> पचका झाला आपला. हॅलो.
आप यूट्यूबर है क्या?
हाँ
कौन सा चैनल बताना?
हाँ, मैं बता दूंगा.
आणि या जागेवर मित्रांनो संगीत खुर्चीच्या तयारीमध्ये सगळे पार्टिसिपंट लोक बसले आहे, पण आमचं गाणंच चालू होत नाही इथं. <laughs> अरे लावा रे बाबा लवकर. बंद कर, बंद कर.
जिंकणार तर मीच कल्याणी, बच के रहना. जिंकणार तर मीच.
अरे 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 अरे. तर ताई कसं वाटतं तुम्हाला जिंकून?
तिकडे काढून इकडे आले.
खुर्ची नाही भेटली तर डायरेक्ट ताईनं खुर्चीच गायब केली.
हा, हिंदी.
तीन अक्षर.
RRR.
हत्या, हत्यारा,
चाकू.
जल्लाद.
तर एक पॉइंट गेला आहे माणसांच्या टीम मध्ये.
दुसरा शब्द, पहिला शब्द 2
2 0 20 20
20
20 20.
20 साल बाद.
तर या जागेवर मित्रांनो सर्व प्रकारच्या आपण आउटडोअर ॲक्टिव्हिटीज केल्या आणि आता लागली आहे तगडीवाली भूक. तर आपण इथं मागवली आहे चिकन थाली आणि जास्त नाही, बस एक चपाती घेतली आहे, थोडासा राईस आणि चिकन. तर हे फटाफट संपवू आणि त्याच्यानंतर आपल्याला बॉनफायरमध्ये जाऊन बसायचं आहे, म्हणजे शेकोटीमध्ये जाऊन बसायचं आहे. सो चला मागे फटाफट संपवतो आणि तुम्हाला भेटतो. तर भक्कना मित्रांनो आपण 2 मिनिटात केलं जेवण आणि मागं चालू आहे बॉनफायर. तर तिथला आपण आता व्ह्यू कॅप्चर करू, म्हणजे ते इथं अंताक्षरी चालू आहे. तर अंताक्षरी या लोकांची कशी होणार आहे, एक फॅमिली आहे, कोण किती गाणे म्हणू शकते ते पाहू आता.
फुल एन्जॉयमेंट चालू आहे या जागेवर मित्रांनो. <laughs> तर या जागेवर या, कारण असा एन्व्हायरमेंट दुसरीकडे कुठंच नाही भेटणार आहे मित्रांनो. या जागेवर या तापोळामध्ये जर आले तर शिवसृष्टी ॲग्रो फार्म जो आहे त्याला व्हिजिट करा, इथं येऊन राहा. इथं आपला टाईम आणि दिवस आणि आपली रात्र या जागेवर युटिलाइज करा. आणि मग आता इथं जशी सकाळ होईल, 6:30 वाजताचा सकाळचा टाईम दिला आहे बोटीवाल्यांनी, तर सकाळी मग आपल्याला 6:30 ते 7 पर्यंत बोटिंगसाठी जायचं आहे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, या जागेवर झाली आहे आपल्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात. जस्ट आता नाश्ता वगैरे चालू आहे, पूर्ण तिथं पब्लिक बसलेली आहे, म्हणजे पूर्ण जे गेस्ट लोक आहे सगळेजण मिळून एका वेळेस नाश्ता करत आहे. तर आपणही जाऊ त्या जागेवर, नाश्ता करू आणि त्याच्यानंतर मग एक आपल्याला बहुत मोठं काम करायचं आहे, ते काम करू आणि मग समोर काय होईल ते बघू. वेल, तर या जागेवर मित्रांनो नाश्त्यानंतर आता टाइम आहे आंघोळ करण्याची, म्हणजेच की स्विमिंग पूलमध्ये. तर पद्धतशीरपणे आता आपण मस्त्या करूया पाण्यात.
हाय. हिरे पास दे पास.
या जागेवर फुल माहोल चालू आहे मित्रांनो, बहुत जास्त मजा येत आहे पूलमध्ये. अरे तो कोई काउंट तो करे, मैं तो कर ही नहीं रहा. नहीं नहीं, रिसेट रिसेट, अरे नहीं, फिर से फिर से.